भारताच्या इतिहासात ना एक असा काळ होता, कमालीचा काळ होता तो, जेव्हा भक्ती म्हणजे विद्रोह आणि विद्रोह हाच भक्तीचा मार्ग होता. चला, आज त्याच क्रांतिकारक संतांची गोष्ट समजून घेऊया.
कल्पना करा की श्रद्धेसाठी, आपल्या विश्वासासाठी प्रत्येक सामाजिक नियम मोडावा लागला तर? ऐकायला थोडं विचित्र वाटतंय, हो ना? पण हीच हीच तर खरी कहाणी होती भक्ती चळवळीतल्या संतांची.
ही भक्ती आणि विद्रोहाची लाट तर संपूर्ण भारतात पसरली होती, पण महाराष्ट्राच्या मातीत तिला एक वेगळंच, अधिक संघटित रूप मिळालं. तर चला, आता महाराष्ट्राकडे वळूया आणि पाहूया की श्रद्धा आणि बदलाचं हे केंद्र कसं बनलं.
तर बघा, साधारण इसवी सन बाराशे ते सोळाशे हा जो काळ होता ना, तो महाराष्ट्रासाठी खूपच आव्हानात्मक होता. एका बाजूला सामाजिक विषमता होती, दुसरीकडे धर्माच्या आतच वेगळे विरोधाभास होते आणि वरून मुस्लिम आक्रमणांचं आव्हान, म्हणजे एक प्रकारचं वादळच होतं. आणि अशा प्रचंड दबावाच्या आणि बदलाच्या वातावरणातच नवीन संघटित धार्मिक चळवळींचा उदय झाला.
आणि या चळवळींना आपण म्हणतो संप्रदाय. संप्रदाय म्हणजे काय? तर हा एक धार्मिक पंथ किंवा परंपरा असते, जी एक एखाद्या विशिष्ट देवतेभोवती किंवा तत्वज्ञानाभोवती तयार होते आणि त्यात गुरूंची एक परंपरा असते. या संप्रदायांनी त्या अशांत काळात लोकांना एक नवा आध्यात्मिक मार्ग तर दाखवलाच, पण एकत्र येण्याची, एका समुदायाची भावनासुद्धा दिली.
आणि हे पंथ कसे उदयाला आले त्याचा हा एक छोटासा आढावा. सुरुवात झाली बाराशेच्या दशकात, जेव्हा महानुभाव आणि वारकरी पंथांनी आपले विचार आणि नियम पक्के करायला सुरुवात केली. मग तेराव्या शतकात आले ज्ञानेश्वर, ज्यांनी वारकरी पंथाला एक भक्कम वैचारिक आधार दिला. पंधराव्या शतकात श्री नरसिंह सरस्वतींनी दत्तपंथाला खूप लोकप्रिय केलं. आणि मग सतराव्या शतकात, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात, रामदास स्वामींनी समर्थपंथाची स्थापना केली. म्हणजे बघा, कित्येक शतकांच्या या प्रवासात वेगवेगळ्या परंपरा उदयास आल्या आणि प्रत्येकाची आपली एक वेगळी ओळख होती, एक वेगळं योगदान होतं.
तर आता प्रश्न असा येतो की हे सगळे पंथ एकसारखेच होते का? नाही, अजिबात नाही. प्रत्येकाचा मार्ग, प्रत्येकाचं तत्वज्ञान वेगळं होतं. चला तर मग महाराष्ट्रातल्या या प्रमुख भक्तिपंथांची जरा तुलना करून पाहूया.
आता इथे बघा, आपल्याला तीन मुख्य प्रवाह दिसतात. पहिला आहे महानुभाव पंथ, चक्रधर स्वामींनी सुरू केलेला. यांचं तत्वज्ञान आहे द्वैतवाद आणि मुख्य देवता श्रीकृष्ण. महत्वाचं म्हणजे यांनी मूर्तीपूजा आणि जातीय नियमांना नकार दिला. दुसरा आणि महाराष्ट्राची ओळख असलेला वारकरी पंथ, जिथे ज्ञानेश्वर, नामदेव, तुकारामांसारखे संत झाले. इथे वैयक्तिक भक्ती हाच देवापर्यंत पोचण्याचा मार्ग मानला जातो. तीर्थयात्रा आणि समानतेवर खूप भर आहे आणि दैवत अर्थातच आपला विठोबा. आणि तिसरा आहे समर्थ पंथ, रामदास स्वामींचा. यांनी भक्तीला कृतीशी जोडलं, महाराष्ट्र धर्म ही संकल्पना आणली आणि राम हनुमानाची उपासना करत राजकीय स्वातंत्र्याची आकांक्षा बाळगली. म्हणजे बघा, परिस्थिती एकच, पण तिला दिलेले प्रतिसाद किती वेगवेगळे आहेत.
यातले वारकरी आणि समर्थपंथ यांच्यात तर खूपच रंजक फरक आहे.
दोन्ही भक्ती मार्गच आहेत, पण त्यांची दिशा वेगळी आहे. वारकरी पंथ हा आत बघायला शिकवतो. आंतरिक आध्यात्मिक भक्ती आणि जातपात न मानता सगळ्यांमध्ये समानता, यावर त्यांचा भर आहे. देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग काय, तर वारी, नामजप, भजन. याउलट समर्थ पंथ बाहेर बघायला सांगतो. त्यांनी महाराष्ट्र धर्माची गोष्ट केली, म्हणजे धर्म आणि राजकारण यांची सांगड घातली, जेणेकरून स्वराज्याला पोषक वातावरण तयार होईल. इथे देवापर्यंत पोचण्यासाठी शारीरिक शक्ती, लोकांना शहाणं करणं आणि आपली सामाजिक राजकीय कर्तव्य पार पाडणं हेही तितकंच महत्त्वाचं मानलं गेलं. एक मार्ग अंतर्मुख करणारा, तर दुसरा कृतीप्रवण राष्ट्र उभारणी.
आता वारकरी पंथाबद्दल बोलतोय तर त्यांची आचारसंहिता समजून घेणं महत्त्वाचं आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाला मानणारा हा संप्रदाय आपल्या अनुयायांसाठी एक साधी पण खूप शिस्तबद्ध अशी नैतिक नियमावली घालून देतो. म्हणजे वारकरी होणं म्हणजे फक्त विठ्ठलावर श्रद्धा ठेवणं नाही, तर एका विशिष्ट पद्धतीने जगण्याची शपथ घेणं आहे.
आणि ही शपथ काय आहे? तर हे नियम बघा. नेहमी खरं बोलायचं, शाकाहारी राहायचं, आपल्या पत्नीशिवाय इतर कोणत्याही स्त्रीला आई मानायचं, दरवर्षी पंढरपूरची वारी करायची, एकादशीला उपवास करायचा आणि रोज रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करायचा. हे नियम किती सोपे आहेत, नाही का? आणि म्हणूनच या नियमांनी एक अशी चौकट तयार केली जी समाजातल्या कुणालाही अगदी सहजपणे स्वीकारता आली. आणि असं नाही की हे सगळे पंथ एकमेकांपासून पूर्णपणे तुटलेले होते. हे बघा, संत तुकारामांचा हा अभंग, तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. ते कुणाला वंदन करत आहेत? दत्तात्रेयाला. आणि दत्तात्रेय हे असे दैवत आहेत जे अनेक पंथांमध्ये पूजनीय आहेत. म्हणजे वारकरी संप्रदायाचे शिरोमणी असलेले संत तुकाराम दुसऱ्या परंपरेतील देवतेलाही तितक्याच आदराने वंदन करत आहेत. हे या परंपरेतल्या परस्पर आदराचं किती सुंदर उदाहरण आहे.
या चळवळींनी फक्त लोकांच्या उपासनेची पद्धत नाही बदलली, त्यांनी लोकांच्या हातातली पुस्तकं बदलली, त्यांची भाषा बदलली. श्रद्धेने साहित्यात एक नवी क्रांती घडवली. बघूया कशी.
त्या काळात काय व्हायचं, जे काही मोठं महत्त्वाचं ज्ञान होतं ते सगळं संस्कृतमध्ये, जी भाषा फक्त काही विद्वान लोकांनाच समजायची. पण या संत कवींनी हा नियमच मोडला. त्यांनी संस्कृतला बाजूला सारलं आणि आपल्या सर्वात गहन तात्विक रचना त्या केल्या बोली मराठीत, लोकांच्या भाषेत. हे एक प्रचंड मोठं क्रांतिकारक पाऊल होतं. यामुळे झालं काय की जे आध्यात्मिक ज्ञान फक्त काही लोकांपुरतं मर्यादित होतं ते पहिल्यांदाच सर्वसामान्यांसाठी खुलं झालं.
आणि ही भावना किती तीव्र होती हे तेलुगू कवयित्री अतुकुरी मोल्ला यांच्या या वाक्यातून कळतं. त्या म्हणतात, जर वाचकाला एखादं लिखाण सहज समजलंच नाही तर तो संवाद बहिरामुक्या लोकांसारखा होईल.
किती खरं आहे. या साहित्यिक क्रांतीचा आत्माच हा होता, लोकांना जोडणं, त्यांना ज्ञानापासून दूर ठेवणं नाही.
नऊ हजार हा आकडा आहे ज्ञानेश्वरीतल्या ओव्यांचा. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेसारख्या क्लिष्ट ग्रंथावर तब्बल नऊ हजार ओव्यांची टीका लिहिली आणि तीही मराठीत, साधारण बाराशे नव्वदच्या आसपास. विचार करा, त्या काळात सर्वसामान्यांच्या भाषेत इतकं मोठं, इतकं गहन काम करणं हे अभूतपूर्व होतं. आणि हीच ज्ञानेश्वरी पुढे जाऊन महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनली.
आणि फक्त ज्ञानेश्वरीच नाही, तर या काळात मराठी साहित्याचे अनेक आधारस्तंभ उभे राहिले. वारकरी संप्रदायातून आलेली ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, तुकारामांची गाथा, समर्थ संप्रदायाचा दासबोध किंवा महानुभाव पंथाचं लीळाचरित्र, हे सगळे ग्रंथ म्हणजे केवळ साहित्य नाही, तर एका नवीन परंपरेची पायाभरणी होती आणि आजसुद्धा यांना पवित्र ग्रंथ म्हणून मानलं जातं.
तर या सगळ्या चळवळी झाल्या, क्रांती झाली, पण आज इतक्या शतकानंतर त्याचा आपल्यावर काय परिणाम झालाय? या मध्ययुगीन चळवळींनी आधुनिक भारताला नक्की कसा आकार दिला, हाच तो चिरस्थायी वारसा आपण आता पाहणार आहोत.
तर ह्या चळवळींनी मागे काय ठेवलं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जातीयता आणि पुरुष सत्तेला एक जोरदार आव्हान दिलं. त्यांनी आधुनिक मराठी साहित्य आणि भाषेचा पाया रचला. महाराष्ट्राची एक वेगळी, अद्वितीय सांस्कृतिक ओळख तयार केली आणि पंढरपूरच्या वारीसारख्या परंपरा आजही जिवंत आहेत. लाखो लोक त्यात सामील होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक असा विचार दिला जिथे कर्मकांडांपेक्षा वैयक्तिक भक्ती श्रेष्ठ आहे. म्हणजे हा वारसा फक्त इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नाहीये, तर तो आजही आपल्या संस्कृतीचा एक जिवंत भाग.
तर मग जाता जाता हा एक प्रश्न. भक्ती आणि विद्रोहाच्या या मध्ययुगीन चळवळी आजच्या काळात प्रस्थापित व्यवस्थेला आव्हान देण्याबद्दल आपल्याला काय शिकवू शकतात? खरं तर त्यांच्या कथा आपल्याला हेच दाखवतात की श्रद्धा किंवा विश्वास ही फक्त वैयक्तिक शांततेची गोष्ट नाही, ती एक अशी शक्ती आहे जी मोठ्यात मोठं सामाजिक आणि सांस्कृतिक परिवर्तन घडवून आणू शकते.